ओम नमः शिवाय. नमस्कार शिवभक्तो, आपण जाणून घेणार आहोत सोमप्रदोष दिवशी आपल्याला शिवपिंडीला एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा कधी लावायचा, कोठे लावायचा, अगदी कोणत्या वेळेत लावायचा आणि हा दिवा कोणता लावायचा याविषयी तर आपण सविस्तर पाहणार आहोतच. तर सोमप्रदोष कधी आहे? सोमप्रदोष हा सोमवार येतो. सोमप्रदोष हा दहा फेब्रुवारी या दिवशी आहे. दहा फेब्रुवारी वार सोमवार या दिवशी स आहे. इंग्रजी वर्षाचा फेब्रुवारी महिना आणि मराठी वर्षाचा माघ महिना सुरू आहे. दहा फेब्रुवारीला सोमप्रदोष येत आहे. हा महिना अतिशय पुण्यफलदायी व्रते सण साजरा करण्यासाठी हा महिना अतिशय फलदायी जातो. सोमप्रदोष या दिवशी आपण भगवान शिवांची पूजा करतो. हा दिवस भगवान शिवांना समर्पित असतो. या दिवशी भगवान शिवांची तुम्ही कुठलीही पूजा करा, अगदीच भगवान शिवांचं नामस्मरण करा. या दिवशी भगवान शिवांला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जातात किंवा या दिवशी शिवतत्व जागृत असते. त्यामुळे तुम्ही भगवान शिवांची कुठलीही पूजा करा, कुठले छोटे मोठे उपाय करा, लय आपले त्वरित पूर्ण होतात. बघा, प्रापंचिक जीवनामध्ये बघा, मनुष्याला प्रापंचिक संसारिक जीवनामध्ये बऱ्याचशा इच्छा असतात आणि त्या इच्छापूर्तीसाठी बरेच आपण उपाय केलेले असतात किंवा करत असतो. पण काही वेळेस कुठलेच उपाय आपल्याला फलदायी ठरत नाहीत. पण या दिवशी जर तुम्ही सोमप्रदोष दिवशी भगवान शिवांना जर काही उपाय करताय, काही दिवा लावताय इच्छापूर्तीसाठी, तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होते. बघा, देवात देव महादेव, सगळ्या देवात श्रेष्ठ असे महादेव आणि या महादेवांना जर तुम्ही कुठले उपाय करताय, अगदी कुठल्याही गोष्टीसाठी, तुमची नोकरी संदर्भात असू देत, विवाह जमण्यासाठी असू देत, संतान प्राप्तीसाठी, अगदी छोट्या मोठ्या कर्जबाजारी असू देत, पितृदोष असू देत, कुठल्याही गोष्टीसाठी जर तुम्ही काय उपाय करताय तर ते निश्चित या दिवशी फलदायी ठरतात. तर या दिवशी सोमप्रदोष दिवशी आपल्याला फक्त एक दिवा लावायचा आहे. हा एक दिवा आपल्या आयुष्यातील अंधार दूर करून आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडवून आणतो. बघा, दिवा हा तेजोमय आहे. दिवा हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे. अंधार दूर करून अगदी तेजोमय करणारा हा दिवा असतो. निगेटिव्हिटी घालवून जाळून पॉझिटिव्ह एनर्जी तयार करणारा हा दिवा, आपण जर सकारात्मक गोष्टी घडवणार असेल, घडवणारा हा दिवा जर तुम्ही भगवान शिवांना जर लावत असेल तर निश्चित रूपाने तुम्हाला भगवान शिव प्रसन्न होतात. पण हा दिवा लावायचा कधी आणि कुठल्या वेळेत लावायचा, हा दिवा कसा लावायचा याविषयी तर आपण सविस्तर माहिती जाणूनच घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा आणि एक ओम नमः शिवाय ही कमेंट करा. तर सर्वात अगोदर बघा आपल्याला काय करायचं आहे. सोमप्रदोष आहे, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. सोमप्रदोष दहा फेब्रुवारीला आहे आणि सोमवारी येणारा म्हणजे सोमप्रदोष. तर हा सोमप्रदोष जो आहे या दिवशी तुम्हाला सकाळच्या वेळी लवकर उठून आंघोळ स्नान करायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या रोजची देवपूजा, रोजच्या देवघरातले प सर्वात अगोदर देवपूजा करायची आहे. आणि हा जो तुम्हाला दिवा करायचा आहे हा दिवा तुम्हाला दिवा कुठे लावायचा आहे तर हा दिवा तुम्हाला शिव मंदिरामध्ये लावायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमची रोजची कामे आटपून घ्या. रोजची देवपूजा तुम्हाला सकाळच्या वेळी लवकर करायची आहे आणि तुम्हाला हा दिवा का दिवाचा उपाय करायचा आहे. तर हा उपाय काय करायचा आहे बघा, तर तुम्हाला हा उपाय सकाळी म्हणजेच सोमप्रदोष जो काळ आहे या काळामध्ये करायचा आहे. अगदीच बघा प्रत्येक जणाला टाईम नसतो, कोण सर्व्हिस करत असेल किंवा प्रत्येकाचं प्रापंचिक जीवनामध्ये बरीचशी कामं असतात. त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला अगदी सायंकाळ नंतरनं जेव्हा तिन्ही सांज होतात तेव्हा दिवस मावळल्यानंतर आपण म्हणतो त्यानंतरनं तुम्ही सात वाजता सात साडेसात वाजता जरी दिवा लावला तरी चालण्यासारखं आहे. तर तुम्ही सकाळची वेळ जर तुम्हाला नाही भेटली किंवा प्रदोष काळ नाही भेटला त्यावेळी जर लावायला जमलं नाही तर तुम्ही सायंकाळच्या वेळी आवर्जून लावू शकता. तर हा दिवा कोणता लावायचा आणि कसा लावायचा याकडे आपण वळूयात. तर तुम्हाला दिवा हा कणकेचा तयार करायचा. बघा गव्हाचं पीठ असतं, सर्वांना माहिती आहे, आपल्या रोजच्या घरा किचनमध्ये रोजच्या आपल्या स्वयंपाकामध्ये गव्हाचं पीठ असतं. तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. बघा हळद टाकायची आहे आणि हा पीठ पिवळं करायचं. म्हणजे बघा हळद म्हणजे अगदी पिवळी वस्तू आली, पिवळी वस्तू म्हणजे आपल्या कुंडलीतील जो काही गुरुग्रह आहे तो प्रबळ करण्यासाठी हा पिवळे आपण हळद टाकत असतो. ती हळद ती पिवळी हळद आपल्या कुंडलीतील काही गुरुग्रह आहे तो प्रबळ करते, त्यामुळे तुम्ही त्यात हळद टाकायची आहे. आणि हा हळदी टाकून बनवायचा आहे हा दिवा. हा दिवा कसा बनवायचा बघा, हा दिवा तुम्हाला पंचमुखी बनवायचा आहे. लक्षात घ्या, हा दिवा तुम्हाला पंचमुखी बनवायचा आहे आणि म्हणजे त्या दिव्याला पाच तोंड असावेत असा कणकेचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आणि हा दिवा तयार करायचा आहे आणि तुम्हाला शिव मंदिरामध्ये पूजा प्रदोष काळामध्ये तुम्ही जशी पूजा करता शिव शिव शिवपिंडीची शिवलिंगाची तशी तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्हाला जल अर्पण करायचं, जलाचा अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही दुसरा कुठला अभिषेक करत असाल तरी करू शकता, पण तुम्हाला साधा पाण्याचा का होईना अभिषेक करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला जल काहीच नसेल तर जल अभिषेक करायचा आहे, फूल दिये फूल वगैरे अर्पण करायचं आहे, तुम्हाला शिवांची पूजा करायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला बघा, हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला घरी प्रज्वलित करायचा नाही, हा दिवा तुम्हाला शिवमंदिरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. शिवमंदिरामध्ये तुमची पूजा करायची आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पाच वाती ज्या आहेत त्या दिव्यामध्ये पाच वाती घालायच्या आहेत आणि तेल घाला किंवा तूप घाला, काही घाला आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करताना तुमची काय इच्छा बोलायची आहे बघा, तुमची काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि हा दिवा तुम्हाला शिवपिंडीच्या इथे तांदूळावरती दिवा ठेवायचा, दिवा आपल्याला खाली जमिनीवरती ठेवायचा नाही.
कारण की आपण जे सेवा करतोय, आपण जे काही उपाय करतो तो जमीन दोष होतात. त्यामुळे आपल्याला तांदळाच्या वरती दिवा ठेवायचा आहे. आणि तुमची इच्छा पाच वाती प्रज्वलित करताना तुमची काय इच्छा आहे अगदी मनोभावे तुम्ही शिवांना, शिवभगवानांना, महादेवाला सांगायची आहे, तुमची इच्छा बोलायची आहे. हा देव उपाय तुम्हाला प्रदोष काळामध्ये करायचा आहे. आणि अगदीच बघा सायंकाळच्या वेळीसुद्धा करू शकता तुम्ही, जर कोण त्या टायमिंगमध्ये जमत नसेल तर सायंकाळच्या वेळी करू शकता. तर शिवमंदिरामध्ये तुम्हाला असा एक छोटासा दिवा, म्हणजे बघा अगदीच मोठा काही उपाय नाही, हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा बघा, दिवा लावल्यानं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडतात. बघा नक्की काय होणार, पितृदोष असेल तो सुद्धा तुमचा दोष दूर होतो, दारिद्र्य दूर होत असतं. आणि आपल्या पाठीमागे बघा कोण ना कोण, बघा माणूस आहे म्हणल्यावरती प्रगती आपली होत असेल तर आपल्यावरती जळणारे कोण ना कोण शत्रू असतात किंवा विनाकारण आपल्याला कोणी ना कोणी त्रास देत असतं. तर आपण त्याला काही दुसऱ्या गोष्टी तोडगे किंवा काही करण्यापेक्षा आपण हा छोटासा दिवा लावून तो दिवा आपण आपली इच्छा काय आहे ती भगवान शिवाला सांगितल्यावरती भगवान शिव नक्कीच आपले संकट दूर करतात. शत्रूपासून सुद्धा आपली मुक्त मुक्तता होते. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी असेल, काही कुठली पण एक इच्छा असते बघा, मनुष्य जे मनुष्याच्या अनेक इच्छा असतात आणि तो तुम्ही ती इच्छा बोलायची आहे, दिवा लावताना ती इच्छा बोलायची आहे, ती इच्छा तुमची दिवा लावल्यावरती भगवान शिवांपर्यंत पोहोचत असते. कारण की त्या सोम प्रदोष हा दिवस भगवान शिवांचा आहे, भगवान शिवाला समर्पित आहे. त्यामुळे त्या दिवशी भगवान शिव नक्कीच तुमची आराधना प्रार्थना ऐकतात आणि तुमच्या इच्छा फलदायी होतात. तर तुम्ही ती दिवा लावल्यावरती बघा तुम्हाला लगेच अनुभव येईल. दिवा लावला की लगेच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडत राहतात आणि नक्कीच तुम्हाला ज्या इच्छेसाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्ही दिवा लावताय ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होणार आहे. तर हा दिवा आपल्याला फक्त सोमप्रदोष या दिवशी एकच दिवस दिवस लावायचा आहे. तर अशी काय माहिती होती सोमप्रदोष या दिवशी जर तुम्ही शिवपिंडीला हा एकच दिवा लावत आहे कणकेचा, तर नक्कीच शिवभगवान तुम्हाला प्रसन्न होणार आहेत. तर दिवा कधी लावायचा, कुठे लावायचा आणि कसा लावायचा याविषयी तर माहिती आपण सांगितली आहे. आणि दिवा लावल्यावर म्हणजे कोणत्या इच्छेसाठी दिवा लावायचा, कुठलीही इच्छा असू देत, कुठल्या इच्छेसाठी दिवा लावायचा आहे, फक्त आपल्याला आपण कुठली काही उपाय करतोय, क इच कुठल्या इच्छेसाठी दिवा लावतोय, काही केलं हे फक्त आपण कोणाला सांगायचं नसतं. ज्यावेळेस आपली इच्छा पूर्ण झाल्यास सांगू शकता, पण जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही असे उपाय कोणाला सांगायचे नसतात. तुम्ही तोंडी सांगू शकता हा उपाय करा, पण तुम्ही स्वतः करता हे कोणालाही सांगायचं नसतं. फक्त तुम्ही हा प्रचार करू शकता की हा हा तुम्ही उपाय करा, पण स्वतः तुम्ही केलं हे असं इच्छा पूर्ण होत तर सांगायचं नाही. तर अशी काय माहिती होते शिवपिंडीवरती दिवा लावण्याविषयी. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ जर शेअर केल्यानं जी व्यक्ती हा उपाय करत आहे त्या व्यक्तीने हा उपाय केल्यास, हा दिवा लावल्यास त्याचं पुण्य हे तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे भगवान शिव तुमच्यावरती सुद्धा प्रसन्न होत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. झालेली सेवा श्री भगवान शिवांच्या चरणी अर्पण करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा.